नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला लाईव्ह पूजा कशी करायची ती दाखवेल. आणि आज मी तुम्हाला लाईव्ह पूजा दाखवत आहे की उंबरठ्यावर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, पुन्हा तसंच आपले सणवार जे येतात, ज्या शुभ दिवस असतात त्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकतो. त्याने काय होतं तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते, ती बाहेरच्या बाहेर राहते आणि आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती कोणत्याही विचाराने जरी आली तरी तिचे विचार बाहेरच्या बाहेर ठेवण्याचं काम हे हळदीचं लेपन करत असतं. म्हणून आज आपण बघणार आहोत की उंबरठ्यावर हळदीचं लेपन कसं करायचं. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण घेतली आहे हळद आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे थोडंसं गोमूत्र. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं चंदन. त्याचप्रमाणे त्यामध्ये अजून गुलाबजल, गुलाबजल आपण कितीही टाकू शकतो आपल्याला जर पाहिजे तसं. आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलही टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही, गंगाजलाचे 1-2 थेंब टाकले तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे आवश्यक असल्यास पाणी टाका किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकलं तरी हरकत नाही. आणि हे मिश्रण जे आहे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला आपल्या उंबरठ्यावर अशा पद्धतीने टाकायचे आहे. या हळदीच्या लेपनाने काय होतं तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्ती आहे. बऱ्याच जणांना असा म्हणजे मनामध्ये अशी भावना असते की आमच्या घरामध्ये कोणीतरी काही केलंय किंवा मग काही दोष आहे. तर ज्यांना असं वाटत असेल त्यांनी आपल्या उंबरठ्यावर हे जे आहे हळदीचं लेपन करायचं आहे. याने काय होईल तर आपल्या घरामध्ये जे येणाऱ्या वाईट शक्ती आहेत त्या काय आहेत तर दूर होण्यास मदत होईल. म्हणजे त्या वाईट शक्ती ज्या आहेत त्या बाहेरच्या बाहेर आपल्या घराच्या राहून जातील आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी नांदेल आणि आपणही सुखी समाधानी राहू. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हळदीचं लेपन तुम्ही हातानेही लावू शकता किंवा मग कापसाच्या साहाय्यानेही लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण उंबऱ्याला हळदीचं लेपन असं करायचं आहे. आता हळदीचं लेपन केल्यानंतर आपण
फोन लावला पाहिलं.
तर हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला त्या उंबऱ्याची विधिवत पूजा करायची आहे. तर त्यासाठी आपण उंबऱ्यावर रांगोळी काढून घेणार आहोत. तर आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या दरवाजावर चांदीचे पावलं आपण आणून लावू शकता आणि शक्य जर नसेल तर दररोज सकाळी तुळशीची पूजा करताना आपण उंबऱ्याची पूजा हळद कुंकू तसेच अक्षदा वाहून पूजा केली पाहिजे, म्हणजे करणं आवश्यक आहे. कारण उंबरा हा आपल्या घराचा प्रवेशद्वार असतो आणि आपण त्या उंबऱ्याची पूजा करणं आवश्यक आहे. लक्ष्मीच्या पावलासोबत आपण आपल्या दरवाजावर एक छोटंसं स्वास्तिक काढणार आहोत. जर शक्य असेल तुम्हाला तर स्वास्तिकही तुम्ही रेडीमेड आणून जर चिटकवलं तर अतिशय उत्तम आहे, कारण स्वास्तिक हे खूप शुभतेचं प्रतीक मानलं जातं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या उंबरठ्यावर स्वास्तिकही आखून घ्यायचं आहे. कारण काय होतं की प्रत्येक गोष्टीमागं कुठलं ना कुठलं कारण असतं, वैज्ञानिक असो आध्यात्मिक असो. प्रत्येकजण विज्ञानाला मानणारा नसतो आणि प्रत्येकजण अध्यात्माला मानणाराही नसतो. म्हणून ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याने त्याने कोणत्याही पद्धतीने जर ही सेवा केली तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान हे मिळत असतं. म्हणून आपण काय करायचं आहे तर या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण श्रद्धेने आणि जे उपाय सांगितले जातात त्यासोबत कष्ट करणं ही आवश्यक आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की नुसतं बसून जर तुम्ही हे उपाय करत राहिले तर काहीच होणार नाही, त्यासोबत त्याला कष्टाची ही जोड आपल्याला द्यायची आहे. म्हणून प्रयत्न करणं आपल्या हातात आहे आणि कष्ट करणं ही आपल्या हातात आहे. म्हणून सर्वांनी प्रयत्न करत राहा. तर अशा पद्धतीने आपल्याला रांगोळी काढून घेतली. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून याची पूजा करणार आहोत.
हळद कुंकू त्याचप्रमाणे अक्षदा वाहून आपल्याला या स्वास्तिकची लक्ष्मीच्या पावलांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शक्य असेल तर एक एक फूलही आपल्याला अर्पण करायचं आहे. ह्या उंबरठ्याची पूजा केल्यानंतर आपल्याला आता इथं दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता शक्यतो काय करायचं आहे की रोज आपण देवाची पूजा करताना जशी देवाची पूजा करतो तशी आपल्या दिव्याचीही आपण रोज पूजा केली पाहिजे. त्या दिव्याला एक फूल अर्पण केलं पाहिजे. शक्यतो आपण दिव्याची पूजा करत नाही, परंतु ज्यांना माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगते की रोज दिव्याची पूजा करणं ही आवश्यक आहे. म्हणून सर्वांनी पूजा करताना दिव्याचीही पूजा करत चला. त्याचप्रमाणे हळदीचं लेपन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की हा उंबरठा जो आहे तो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. आजच्या दिवसापुरता हा उंबरठा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. याची पूजा केल्यानंतर एक दिवस आपल्याला हा उंबरठा असाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याला स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. तर हा होता लाईव्ह व्हिडिओ की उंबरठ्यावर हळदीचं लेपन कसं करायचं. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.